तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि नवरात्री विशेष ब्लॉगमध्ये सुद्धा तुमचं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत भायखळा दगडी चाळ नवरात्र उत्सव मंडळामध्ये, अर्थात अरुण गुलाबराव गवळी अर्थात डॅडी यांच्या देवीला यांच्या देवीचं दर्शन घ्यायला आणि त्यांचं जे काही यावर्षीचा जो काही संकल्प आहे तो तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण इकडे आलेलो आहोतच, भायखळा दगडी चाळीच्या बाहेरच आहोत आपण, बघू शकता. आता आपण दगडी चाळीच्या बाहेरच आहोत आणि ह्या वर्षीचा यांचा हा मेन गेट आहे. फायनली मित्रांनो आता आपण आतमध्ये जाऊया. तर फायनली आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया ह्या वर्षीचा डेकोरेशन कसं असणार आहे ते. बघू शकता, खूपच सुंदर पद्धतीचं डेकोरेशन करत आहेत. अजून पूर्ण काम झालेलं नाहीये, पहिलाच दिवस आहे आजचा. आणि पहिल्या दिवशी सुद्धा तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे भाविकांची. आणि फायनली आपण आतमध्ये आलेलो आहोतच, बघू शकता खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी. आपण आत बघू शकता खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि पहिल्या दिवशी सुद्धा बघा केवढी गर्दी आहे इकडे. आज पहिलाच दिवस आहे आणि एवढी गर्दी आहे दगडी चाळीच्या आई भवानीच्या दर्शनासाठी. हे दगडी चाळीतलं गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर तसंच गणेश मुजुबा मा-, मारुती मंदिर सुद्धा आहे इकडे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण दगडी चाळीमध्ये आलेलो तर आहोत आणि आपल्या आता आपल्यासोबत आहेत सर्वांच्या लाडक्या मम्मी. तर मम्मी नमस्कार, आणि मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की या वर्षीची दगडीचा दगडीचा नवरात्र उत्सव कसा असतो?
ह्या वर्षी तर आना बोलते ना अति भक्तिमय असेल आणि त्या भक्तीला सर्वीकडे प्रकाश जास्त वाजत उभारून मला वाटतं ज्ञानाचा प्रकाश, शक्तीचा प्रकाश, आनंदाचा आनंदमय, तो त्या आनंदाला कुठे आपण त्या आनंदाची भगवंत स्वरूप आनंद असतो शेवटी मानवाला. आणि त्या यावेळी उत्सव अति छान आणि जोरात होणार. आता विचार करण्यासारखी गोष्ट, एवढ्या वर्ष इथे दगडी चाळ ही म्हणजे बोलतात ना पुण्यवान झाली आहे आणि ती शक्ती आहे. याला आता फिफ्टी थ्री वर्ष झाली आहे आणि ह्या वर्षी ह्या एवढ्या वर्षाचा पूर्ण आनंद ह्या वर्षी त्या आम्ही साजरा करू डॅडी आल्यामुळे.
पण येणारी प्रत्येक संकट तुमच्या मुलाखती मी जेवढ्या बघितल्या आहेत तेवढ्या आतापर्यंत जेवढी आलेली संकट आहे आई जगदंबेनी पदरात टाकून आज त्याचं म्हणतात ना एक सोनं केलंय या सगळ्या गोष्टीचं, त्याबद्दल काय बोलताय?
भगवंत हा कधी बी आपल्याला जो मानव जन्म देतो त्या जन्मात मानव काय करतो, त्याच्या कर्माधर्माने कसा वागतो आणि शेवटी भगवंत भक्ताची एक परीक्षा घेतो, कसोटी घेतो. आम्ही भक्तीमध्ये हे समजून चुकलं आहे का भगवंताची लीला आहे आणि भगवंताने सतत त्याची आम्हाला प्रेरणा दिली, शक्ती दिली आणि सहनशीलता स्ट्रॉंग बनवलं. आणि कृष्ण भगवंताचीच ही माया आहे.
येस,
कृष्ण भगवंताच्या कृपेने ह्या मायातून आपण पार कसं व्हायचं, पहिले तिरी कसं जायचं, तर कृष्ण भगवंताच्या शरण जाणे ती महामाया आपल्याला त्याच्यातून पार करू शकते.
खरं खरं.
आणि संकट हे तर मानवाला येतच असतात, कोण ना कोण आपल्याला संकट देत असतं, ह्या जगामध्ये त्रास देत असतं. म्हणजे तेच घडलं आमच्या गवळी साहेबांबरोबर. ते त्यांच्यावर बोलतात ना षडयंत्र खेळल्या गेले, खोटं नाटक केल्या गेलं आणि शेवटी भगवंत कुठेतरी चांगलाच करतो आणि मातेची पुष्कळ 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 कृपा आहे, हीच आईची कृपा.
येस. मम्मी, मला एक आता एक आवर्जून तो एक प्रश्न विचारायचा आहे. डॅडी आले, कसं वाटतंय तुम्हाला?
हेच ना, मी माझ्या जेव्हा मी त्या जेव्हा जेव्हा मी एवढ्या सतरा अठरा वर्षात सतरा वर्षात जेव्हा तारीख असायची आणि तो एक बोलतात ना मनात उत्सव असायचा त्यांच्या येण्याचा आणि आता होईन सुटेन, त्याचा मी वर्णन तुम्हाला शब्दाने बोलू शकत नाही, ती आतुरता मी बोलू शकत नाही. तर सतत सतत तिथे मन नाही झालं तर पुन्हा तो मन रडायचा, चुपचाप आतल्या आत गिळून टाकायचं. पण आता ते आल्यानंतर तर पूर्ण पूर्ण माझ्यासाठी जग वेगळा आणि माझ्यासाठी माझे गवळी साहेब आले तो जगापेक्षा माझा आनंद मोठा आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपल्याला आशाताई गवळी उर्फ मम्मी यांनी खूप सुंदर अशी मंडळाची माहिती दिलेली आहे आणि त्यांनी यावर्षी दोन हजार पंचवीसचा जो काही संकल्प आहे तो सुद्धा आपल्याला सा- सांगितलेला आहे. आणि आत्ता आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांना भेटूया आणि त्यांना मंडळाची माहिती विचारूया. चला तर मग आता आपण जाऊया मंडळ मंडळाच्या कार्यकर्त्यांशीच बोलायला. फायनली मित्रांनो, आता आपल्यासोबत जोडलेले आहेत मंडळाचे खजिनदार बिरजे सर. तर आता ते आपल्याला मंडळाची माहिती सांगणार आहेत. सर, तुम्ही सांगू शकता.
आपला हा जो मंडळ आहे एकोणीसशे त्र्याहत्तर सालापासून लहान मुलांनी जो एका गच्चीवरती जो मंडळ देवी बसवली होती ती आता मोठ्या स्वरूपात म्हणजे या पटांगणात आलेली आहे. या पण बावन्न वर्षाचा जो कालावधी आहे याच्यामध्ये या मंडळाने अनेक देखावे, अक्षरधाम सारखा देखावा इथे उभा उभा केला होता, जेजुरीचा मंदिर उभा केलं होतं. असे अनेक मुंबई काय महाराष्ट्रातले अनेक देखावे आपण इथे दाखवलेले आहेत. आणि या खास यासाठी आपल्या सिनेसृष्टीतले जे सिने दिग्दर्शक असतात, जे देखावे तयार करतात, ते येऊन इथे आपल्यासाठी देखावे. यावर्षी आपल्याला गणेश आर्ट यांनी हा देखावा तयार केलेला आहे आणि या देखावासाठी त्यांनी जवळजवळ शंभर ते दीडशे कारागीर अहोरात्र मेहनत करत होते दहा ते पंधरा दिवस, आणि यांनी कमी कालावधीत हा देखावा एकदम उत्कृष्ट देखावा केलेला आहे आणि पहिल्या दिवशी त्यांनी तयार केलेला आहे. नाही तर कधी कधी काय होते की देवी आल्यानंतर देखावासाठी अपूर्णता राहते, पण यावर्षी त्यांनी पूर्ण करून आम्हाला एक प्रोत्साहित केलेलं आहे की बाबा की मंडळ कार्यरत असताना, व्यवस्थित कार्य करत असताना एक चांगली गोष्ट आहे की पहिल्याच दिवशी आम्हाला यावर्षी यश लाभलंय आणि आम्ही हा देखावा साजरा
आपण बघतोय जसे शुक्रवारी शनिवार येतोय तसा एक नवरात्र उत्सवाचा जो आपला एक ट्रेंड आहे, सध्या आपण ट्रेंडच बोलू शकतो, कारण का सोशल मीडिया आल्यामुळे ना भरपूर अशा काही गोष्टी आपल्याला आत्ता आत्ता कळायला लागल्या. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून गच्चीवरती या देवीची झालेली स्थापना ते दोन हजार पंचवीस मध्ये ह्या उत्सव काळामध्ये मंडळाने प्रत्येक कार्यकर्त्यांनी खूप उन्हाळे पावसाळे बघितले, पण येणारा भाविक त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलता? कारण का गर्दीचं मॅनेजमेंट, कारण का आत्ताच नुकताच आपला गणेश उत्सव होऊन गेलाय, गणेशोत्सवामध्ये असणारं ते चेंगराचेंगरीचं मॅनेजमेंट दगडी चाळीमध्ये आपल्याला दिसेल का तसं?
आम्ही यासाठी डेकोरेशन जेव्हा डेकोरेशन हा जो केलाय त्या डेकोरेशनला असं आम्ही ओपन पेज ठेवलेला आहे की कार्यकर्त्यांनी एखाद्याला जर देवीच्या पायापर्यंत जरी जायचं नसेल तरी त्यांनी दुरून दर्शन घ्यायचं असेल तरी त्यासाठी आम्ही पेज ठेवलेली आहे. आणि इकडे येऊन तुम्ही बघाल तर अजिबात आमचा कार्यकर्ता फक्त शांत उभा राहून गर्दीवरती नियंत्रण ठेवत असतो, लक्ष ठेवत असतो. कुठच्याही भाविकाला धक्काबुक्की करत नाही किंवा पुढे जा पुढे जा करत नाही, कारण की भाविकांनी आल्यानंतर मन भरून आपल्या देवीचं दर्शन घेतलं पाहिजे, अंबे मातेचं दर्शन घेतलं पाहिजे. हे आमची प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की जर एखाद्याला ढकलला वगैरे काय केलं आणि धक्काबुक्कीमध्ये पुढे गेलं तर ते मंडळाचं नाव तर खराब होते, शिवाय काय होते की भक्त आलेला पण नाराज होतो आणि तो चांगल्या मनाने हे करत नाही की बाबा मंडळाला हे देत नाही. आज इकडचा प्रत्येक भक्त हा ओटी भरण्यापासून ते आनंदाने करत आहे. आमचे पुजारी जे सतत कार्यरत असतात, ते उपवासकरी असून सुद्धा ते अहोरात्र काम तिथे करत असतात. आणि त्याच्यामध्ये विशेषतः म्हणजे काय माहिती आहे, त्यांचा नऊ दिवस कडक नऊ दिवस कडक उपवास असते, तरी ते या उपवासा उपवासा दिवशी पण ओटी घेण्याचं काम करत असतात.
मला एक अजून एक गोष्ट समजून घ्यायची तुमच्याकडून, आपले नातेवाईक, मित्रमंडळी किंवा जे पासेसवर येतात किंवा काय, कारण का सामान्य भक्त जेव्हा आपल्या देवीकडे येतो तेव्हा रांगेतून येत असतात, परंतु काही आपले मित्रमंडळी आहे, त्यांचे पाहुणे मंडळी आहे, तर त्यांच्यासाठी असं काही, कारण का आपण बघतोय दगडी चाळीमध्ये असं काही आपल्याला बघायला भेटतं का?
नाही ना, कसं आहे माहिती आहे, गल आतमध्ये बिल्डिंग असल्यामुळे थोडंसं आमचं नियोजनामध्ये असं आहे की पाहुण्या जो येतो आमचा, म्हणजे आता आमच्या बहिणी किंवा जे सासूरवाशीन वगैरे येतात त्यांना तर प्राधान्य द्यायला देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. त्यांना आम्ही डायरेक्ट घरी पाठवतो, कारण का ते घरून येऊन मग नंतर सावकाशपणे दर्शन सावकाशपणे दर्शन घेतात. असं नाही की त्यांना घाई असते दर्शनाची. तो थोडंसं काय म्हणजे बिल्डिंग आतमध्ये असल्यामुळे पहिल्या बिल्डिंग पहिले देखावा आहे आणि नंतर बिल्डिंग आहे, म्हणून त्यांना पास होण्यासाठी एक खास मार्गिका पण ठेवलेली आहे. आम्ही पाठच्या बाजूने पण एक मार्गिका आहे की ती तुमची तुमच्या लक्षात आली की नाही माहीत नाही, पण तिचं काम चालू आहे थोडं, पण ती मार्गिका ठेवलेली आहे की त्याने म्हणून आपले माहेरवाशिनी वगैरे जे येतात ते आमच्या हे त्या त्या रस्त्याने जाऊ शकतात, येऊ शकतात, म्हणजे त्यांनी काय पब्लिकला अडथळा होत नाही आणि पब्लिक पण व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित दर्शन घेते. त्याच्यामुळे दुजाभाव असा नसतो. फक्त काय की आता जे व्ही I P मध्ये आम्ही कुठच्याही सिनेस्टारला आमंत्रण देत नाही. थोडेसे राजकीय पक्ष आमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आमचे खास हितचिंतक आहेत ते स्वतःहून येतात, असं स्वतःहून येतात तर त्यांच्यासाठी म्हणजे थोडंसं आम्हाला हे करावं लागते, कारण त्यांना प्रत्येक मंडळाला भेटी द्यायची असतात, आम्हाला आमच्या मंडळाला भेट देऊन तो थोडंसं
परिचयाचे आणि विभागाचे.
मंडळाकडनं, दगडीचाळ सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाकडनं अजून कोणता दुसरा उपक्रम देखील राबवला जातो का नवरात्र उत्सव सोडून?
आमच्या आम्ही उपक्रम असा जर जर आता जेव्हा जेव्हा म्हणजे बाहेर काही आपत्ती असेल तर तिथे
आमचा असा पक्ष आहे, अखिल भारतीय सेना आमचा पक्ष असा. वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा आमचं रक्तदान शिबिर केलं जातं.
जसं भायखळा दगडीचा नवरात्रोत्सव मंडळ आहे, तसेच आमचं एक अखिल भारतीय सेनामधून पक्ष पण आहे. त्याच्यातून आम्ही सांस्कृतिक, महिलांसाठी वेगळी शैक्षणिक शिक्षणवृत्ती, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे वर्षभर आमचे उपक्रम चालू असतात. आणि राहिला प्रश्न हा नवरात्रीचा, तर नवरात्राचे जास्त करून आम्ही विशेष प्राधान्य आम्ही महिलांसाठी देतो की महिलांसाठी कोणते उपक्रम राबवता येईल. म्हणजे उदाहरणार्थ हळदी कुंकू समारंभ, जो महिलांसाठी एक खास त्यांच्यासाठी एक उपक्रम असतो, तो एक राबवला जातो. आणि इच्छुक मंगळागौर कार्यक्रम खेळला जातो. त्यामुळे सगळ्या एक असा आमच्या चाळीतील जे महिला वर्ग आहे ते एकत्रपणे खेळतात, आनंदाने हे करतात. त्यामुळे जास्त आमचं महिलांसाठी आमचा एक फोकस असतो की त्यांचं कसं पुढे त्यांचा उपक्रम काय राबवता येईल.
मला एक सांगा की आपण दरवर्षी ऐकतो की दगडी चाळीचं पुनर्वसन होणार आहे, अं, काय एक्झॅक्ट काय त्याच्याबद्दल काय, आणि
बरोबर. नाही, पुनर्विकास हा होणार आहे आमचा, पुनर्विकास होणार आहे.
पुनर्विकास या सर्व गोष्टी आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, पूर्ण झालेल्या आहेत.
पुनर्विकास ही पूर्ण झालेले आहेत, आमची प्रोसिजर चालू आहे.
प्रोसिजर चालू आहे, काही सरकारी दरबारी प्रोसिजर अडकलेली आहे, काही कागदपत्रांची.
फक्त आता आपण बोलतात की काही कागदपत्रे असतात ते जर होणार होणार आहे.
पुनर्विकास हा शंभर टक्के होणार आणि इतरांच्या सारखंच आमचा पण पुनर्विकास
पुढच्या वर्षामध्ये पुढच्या वर्षामध्ये आपल्याला हा उत्सव इथेच बघायला भेटणार आहे का अजून कुठे?
होणार.
आता अंबे मातेची इच्छा असेल
नाही, दगडी चाळ जरी दगडी चाळ जरी पुनर्विकासमध्ये गेली तरी हा उत्सव ह्या जागेवरच होणार आणि आमचा प्रयत्न असणार की याच अशा भव्य दिव्य प्रमाणात तो उत्सव होणार.
होणार, ते तर आहे, तशी आम्ही सोय करून घेऊ.
कारण आम्ही तशी आखणी ठेवलेली आहे की त्या जागेची जागेची आखणी तर आम्ही केलेलीच आहे की पुढे भविष्यात आमचा पुनर्विकास बरोबर या मंडळाचा पण पुनर्विकास होईल आणि आम्हाला देवीचा उत्सव मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरा करता येईल. की कारण मुंबईतल्या अंबे माते दुर्ग अंबे मातेचा हा जो उत्सव आहे तो महालक्ष्मी आणि मुंबादेवी बरोबर लोक आमच्या पण मंडळाला खास भेट देतात. आता इथे मी बघतोय की विक्रोळीचं एक मंडळ आहे, ते खास मुंबादेवी महालक्ष्मी मंदिर करून आज आमच्या मंडळात इथे येत आहे. महाराष्ट्रामध्ये यांनी पण एम I D सीने पण एक योजना काढली होती की त्यांच्याकडे जे पर्यटक यायचे त्यांना त्यांना ते आमच्याकडे पण घेऊन यायचे, दिवसा दिवसाचे घेऊन यायचे, म्हणजे त्यांच्या पण यादीमध्ये आमच्या उत्सवाला मान आहे. म्हणजे त्यामुळे हा उत्सव जसा ह्या आता जसा पुनर्विकास होणार तेव्हा पण या अशाच प्रकारे करण्याचा आमचा प्रयत्न असेल की जागेबाबत काय प्रॉब्लेम असेल तर तो आम्ही सॉल्व्ह करू, पण अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होईल.
धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिली त्यासाठी. फायनली मित्रांनो, आता आपण इकडून निघणार आहोत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण अजून एका मंडळाला भेटूया आणि त्याचीसुद्धा माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येईन. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.